जुन्नर तालुक्यात काही स्टंटबाज पिकअप चालक हे स्वतःच्या सोबत इतरांचा देखील जीव धोक्यात घालत आहेत. कल्याण नगर हायवेवर बेल्हे ते माळशेज दरम्यान वेगवेगळे स्टंट करण्यात या स्टंटबाजांची चढाओढ लागलेली दिसून येत आहे. यात कहर म्हणजे हे पिकअप चालक या धोकादायक स्टंटचा व्हिडिओ काढून सदरचे व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड करून फुशारक्या मारताना दिसून येत आहेत. नगर कल्याण महामार्गावर घडलेल्या अपघातांपैकी सर्वाधिक अपघात हे पिकअप वाहनांमुळे झालेले आहेत. स्टंटबाजांमुळे निष्पाप लोक जीवाला मुकलेले आहेत. जुन्नर टाइम्सच्या एका प्रेक्षकांनी हे व्हिडिओ बातमी करण्यासाठी आपल्याला पाठवले असून या व्हिडिओमध्ये या स्टंटबाजाचे नाव देखील दिसत आहे व हा स्टंटबाज हा बेल्हे परिसरातील असल्याची माहिती मिळत आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी या व्हिडिओची दखल घेऊन स्वतःचा तसेच इतरांचा जीव धोक्यात घालणाऱ्या या स्टंटबाज पिकअप चालकावर कठोर कारवाई करावी अशी मागणी होत आहे. जुन्नर पोलिसांनी दोनच दिवसांपूर्वी एक स्टंटबाज पिकअप चालकाला अटक करून त्याची गाडी देखील जप्त केली होती. अशाच प्रकारची कारवाई या तसंच इतरही स्टंटबाजांवर करावी अशी मागणी जनतेतून होत आहे. JUNNAR TIMES, Junnar.
अक्का घे ना, अक्का अक्का झुम नका करू नाही. हा, असाच राहू दे. लवकर ओ बाई साहब. ए, दर्या. बस बस बस, कर बंद.